शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललेलं आहे श्री विकास मस्के, सोलापूर शहर पोलीस. आता साहेबांनी आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ घेतलेला आहे. दोन वर्षाची रोपं आहेत, कारण बारा मेला पाऊस झाल्यामुळं ही झाडं रिबॅगिंग झालेली नाहीत. पिशवीतच झाडांना पेरं सुटलेली आहेत आणि कोकणातील माती बघू शकतोय आपण, कोकणातील माती स्वतः बनवलेले रोपं आहेत आणि रोपांना अशी पेरं सुटलेली आहेत. शेतकरी बंधू, हे जे रोप आहे हे तीनशे पंच्याहत्तर रुपयांना घरपोच होतं आहे. लागवडीपासून अडीचच वर्षात फळधारणा चालू होत्या. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी cross pollination Malaysian green dwarf रोप आहे. दोन वर्षाचं जमिनीत लागले की अगदी अडीचच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. कारण शेतकरी बंधू, ही जी रोपं आहेत रिबॅगिंग करायला जमलेली नाहीत. जो नारळ क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित बुटका जमिनीपासून एकच फुटावरती नारळ चालू आणि वर्षाकाठी आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी टू इन वन जात. जातीचं वैशिष्ट्य म्हणजे नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होतं आहे आणि वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. महाराष्ट्रात अशा पाचशे बागा लागलेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. आता ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच, त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि अनुदानला बिल. आता शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेला भाऊसाहेब फुंडकर, रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनांसाठी अनुदानला बिल मिळते. तर ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच, तसेच अनुदानलाही बिल. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे केरळमधील क्रॉस पॉलिनेशन जात आहे, स्वतःचे मदर प्लांट आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रात पाचशे बागा लागलेल्या आहेत. शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोप घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. जर शेतकरी बंधूंनी बांधाला दहाच रोपं लावलीत तर वर्षाकाठी एक लाखाचं उत्पादन देणारी ही मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ आहे. वैशिष्ट्य म्हणजे पाणी चवीला गोड, त्याचबरोबर नारळाची साईज मोठी, चारशे ते साडेचारशे मिली पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी टू इन वन जात. ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच ब बघू शकतोय. प्रत्येक प्रत्येक झाडाला अशा प्रकारे पेरं सुटलेले आहेत आणि क्रॉस पॉलिनेशन संकरित हायब्रिड नारळ म्हटलं तर शारपड खारपड दलदलयुक्त जमिनीत येणार पीक आहे. बघू शकता आता हीच रोपं आम्ही साठ किलोला रिबॅगिंग केली तर तिची किंमत बाराशे रुपये इथं जाग्यावरती होत्या. तर ही जी रोपं आहेत ही श्री विकास मस्के, गाव आहे गेवराईपासून बारा किलोमीटरवरती बागेवाडी म्हणून. आता यांच्या मित्रांनी काल आपल्याकडे रोपं घेतले घेतलेले आहेत. श्री जायबाग साहेब, तिन्ही रोपं घेतलेली आहेत. तर ही रोपं आपण त्यांना काल गाडी लोडिंग बघितलेलं आहे आपण कालच्या व्हिडिओमध्ये. आता आजचं लोडिंग जे चाललेलं आहे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, बुटकी जात, खुजी, ठेंगणी. तर अशा प्रकारचे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ आपल्याला बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानलाही बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. शेतकरी बंधूंना रोपं पाहिजे असतील तर दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर चॅनललाही सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात पाचशे बागा नारळ लागलेल्या बघायला भेटतील. खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. मलेशियन ग्रीन डॉर्फ बरोबरच आपल्याकडे लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D, Banavali अशी सर्व रोपं मिळतात. आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, खात्रीशी रोप, स्वतः बनवलेले रोपं आहेत. प्रत्येक पिशवी बघू शकतो आपण, पेरं सुटलेली दिसतात आणि कोकणातील माती आहे. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.